नव्याने बांधकाम सुरू असलेल्या एका छोट्याशा बंगल्यातनं एक कामगार महिला बाहेर येते. त्यावेळी तिची मुलगी त्या बाईला विचारते, आई घर हे असंच असतं का गं? आणि तेवढ्यात त्या बाईला फोन येतो आणि फोनवर सांगण्यात येतं, तुम्हाला तुमचं घर मिळालेलं आहे. ही जी टी व्हीवर दिसणारी जाहिरात खरंच असं घडतं का हो? काही फक्त जाहिरात आहे लोकांची दिशाभूल करण्यासाठी? आता हेच बघा ना, हा जो दिसतोय हा आहे कोथरूडच्या मृत्युंजय मंदिर परिसर येथे असलेला पादचारी मार्ग. या मार्गाचा फारसा वापर होत नाही, त्यामुळे सुदैवाने इथं पदपथावर राहणाऱ्या काही कुटुंबांना एक आसरा मिळाला आहे. या बाळाची झोळी इथं आपल्याला दिसते, इथं काही चादरी पडलेल्या दिसत आहेत आणि इथे जर तुम्ही बघितलं तर अशा पथाऱ्या दिसतात इथं मृत्युंजय मंदिराच्या तिथे, आणि ते लोक तिथे राहत आहेत. उद्देश माझा हाच आहे की या लोकांनाही घर मिळालं पाहिजे. त्यासाठी कुणी आश्वासन देण्याऐवजी खरी कृती करणार आहे की फक्त खोट्या जाहिराती दाखवून, खोट्या आशा दाखवून लोकांना असंच स्वप्नामध्ये ठेवणार आहे. मला वाटतं लोकांनी जागं व्हायला पाहिजे आणि ज्याप्रमाणे खोटी जाहिरात दाखवल्याबद्दल योगी रामदेव बाबा यांना माफी मागावी लागली, त्याप्रमाणे खोटी जाहिरात दाखवून लोकांची दिशाभूल करणाऱ्या राजकारण्यांना सुद्धा न्यायालयाने फटकारलं पाहिजे, त्याचा जाब विचारला पाहिजे आणि दंड केला पाहिजे.